सोनूज पप्पा.
हा, बोल.
अहो, पुढच्या महिन्यात माझा बर्थडे, तुम्ही मला काय गिफ्ट घेऊन देणार आहे?
अगं, तुला काय लागतं ते माग. मी आतापर्यंत तुला कोण्या गोष्टीला नाही म्हणलं का?
काही मागू सोनूज पप्पा?
अगं, काही माग. मला का सतरा बायका आहे का? एकुलती एक लाडकी बायको आहे ना तू.
तुम्ही मला साडी घेऊन द्या मग.
कपड्यात नको पैसे घालू शिवकन्या, कपडा फाटून जातो. आता मला सांगतो, दोन हजाराची साडी घेतली, एक वर्ष वापरल्यावर तिला कोणी दोनशेत घेईन का मग?
तुम्ही मला गाडी घेऊन द्या मग.
गाडी नको घेऊ, पेट्रोल किती महाग झालं, माय नाकी नऊ आले माय गाडीत पेट्रोल टाकून टाकून. आता नाही का बिन पेट्रोलची गाडी निघणारी, पाण्यावर चालणारी, ती मार्केटला आली की पहिली बुकिंग तुझ्या नावावर करतो मी तिची. मग?
जाऊ दे सोनूज पप्पा, तुम्ही मला फोनच घेऊन द्या मग.
फोन नको घेऊ. दोन चार महिन्याला नवीन फोन मार्केटमध्ये येते, नवीन टेक्नॉलॉजी येते. जुने फोन आउटडेट होते, नवीन अपडेटेड टेक्नॉलॉजी येते मार्केटमध्ये. ते फोन नको घेऊ, काही कामाचं नाही ते.
हे नको घेऊ, ते नको घेऊ, मग मी काय घेऊ?
तू काय कर शिवकन्या, दोन चार गोर गरीब लोकायला तो या वाढदिवसाच्या शुभप्रसंगी जेव घाल. किती पुण्याचं काम आहे, याच्यापेक्षा काही श्रेष्ठ आहे का मग?
पण सोनूज पप्पा, आता दोन चार गरीब कुठून आणायचे हो?
अरे, कुठं काय जायची गरज आहे? माझ्याजवळ आहे ना दोन चार गोरगरीब मित्र. मग त्याला मी चांगल्या ठिकाणी खाऊ पिऊ घालतो, मग ते बी खुश होतीन, तो वाढदिवस बी चांगला साजरा होईन.
हम्म. किती चांगलं सांगते सोनूज पप्पा तुम्ही.
मी गंज नेहमी चांगलं सांगत राहतो कोणाला, पण पटतच नाही.